हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Indian Taste मध्ये. आज मी इथं शापू कशी बनवते ते दाखवते, चला तर मग पाहूया. आता इथं मी भाजी 2 जुड्या घेतलेल्या आहेत, व्यवस्थित इथं स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथं बघा आता मी 2 चमच तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये मी लसूण टाकलाय बारीक करून. बघा आता इथं मी हिरव्या मिरच्याची पेस्ट केलेली क्रश करून घेतलेला आहे, ते टाकून घेते 2 चमच. आता व्यवस्थित आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि इथं मी मटकीची डाळ भिजायला अगोदरच घातलेली होती 2 तास, ते नंतर मी टाकणार आहे. आता इथं मी शापू कट करून ठेवलेली होती ती इथं टाकून घेतली आणि याच्यामध्ये भिजलेली मटकीची डाळ मी याच्यामध्ये टाकून घेते. थोडीशीच टाकलेली मी, भिजून जास्त झाली अशी अर्धी वाटी इथं मी डाळ टाकलेली आहे. आणि आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित भाजी. बघा आता इथं मी व्यवस्थित अशी भाजी परतवून घेते, भाजून घेते व्यवस्थित. आता याच्यामध्ये मी मीठ अगोदर टाकलं नाही, कारण भाजीला अगोदरच पाणी सुटतं ना, त्याच्यामुळं त्याच्यामध्येच त्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी वाफवून घ्यायची. बघा आता इथं मी 1 चमचा मीठ टाकते आणि व्यवस्थित आता आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 2-3 मिनटं चांगलं व्यवस्थित परतवून घ्यायची आपल्याला भाजी, कारण ह्याच्यामध्ये डाळ पण टाकली ना त्याच्यामुळं. बघा आता इथं भाजी रेडी आहे. आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching video.